तुम्हाला हा कलर आवडला का?
कलर हे मला बाहेर अजून कोणाच्या अंगावर बघितलं नाही मी. घेऊन टाक त्यात.
कशातले?
ह्याच्यात.
हाय, हॅलो, नमस्कार. मी पायल, आपलं Payal's World या यूट्यूब चॅनलवर आपलं मनापासून स्वागत आहे. तुम्ही कशा आहात? मस्त असाल, मजेत असाल अशी आशा करते. पहिल्यांदा तर तुम्हाला श्री स्वामी समर्थ. आणि आता मी तुम्हाला दाखवणार आहे मी काय काय खरेदी केली आहे. 2-3 दिवस व्हिडिओ काही आले नाहीत, काही कारणास्तव कधी कधी होत नाही करणं, कारण आता मुलांच्या शाळा चालू होणार होत्या, तर त्यांची शॉपिंग वेगळीच. नंतर मग आता ते शॉपिंगला गेलं तर मग तो दिवस तिकडेच जातो, असं होत होतं. कोणाचं काही कार्यक्रम असेल तर तिकडे जाणं होतं, त्यामुळं 2-3 दिवस आपले व्हिडिओ काही आले नाहीत. पण आता इथून पुढं आपले रेग्युलर व्हिडिओ रोज येतील. तर तुम्हाला पहिल्यांदा माझी आवडती शॉपिंग तुम्हाला दाखवणार आहे की मी आज काय काय शॉपिंग केली आहे. तर पहिल्यांदा तर तुम्हाला मी माझी साडीची शॉपिंग दाखवते. ही मी वटपौर्णिमेसाठी साडी खरेदी केली आहे. ही पहिल्यांदा साडी मी दाखवते. तर ही साडी एक आहे. ही सरांनी, ही मला काही एवढं म्हणजे मला असं काही हे होत नव्हतं, मी दुसरी साडी चॉईस केलेली होती, पण सरांना आवडली म्हणून सरांनी ही साडी पहिल्यांदा घेतली. ते म्हणले तुला जी आवडेल ती घे, पण ही मला आवडली म्हणून घे, त्यामुळं मग ही एक साडी घेतली आहे. याचा कलर काठ खूप छान आहे आणि असं रिच लुक देणारी साडी आहे आणि सरांना पर्सनली अशा साड्या आवडतात. तर वटपौर्णिमेला साडी खरेदी असं काही नव्हतं खरेदी करायचं, पण आता खूप दिवस झालं नव्हतं आणि गेलो होतो तेव्हा दुसऱ्या कामासाठी, पण घेऊन आलो साडी. तर ही साडी आहे आणि खूप छान आहे, मला टाकल्या टाकल्या खूप आवडल्या. आणि ह्याचा पदर असा आहे आणि त्याची पदर नाही आहे, सॉरी, ते ही साडी अशी आहे. याचा कॉफी कलर आहे, माझ्याकडे कॉफी कलर नव्हता आणि अशी साडी आहे, खूप छान वाटते मला. एकदम सॉफ्ट सिल्कमध्ये आहे आणि एकदम रिच लुक देते, त्यामुळं मग मला ही साडी आवडली. खूप छान साडी आहे. आता मी तुम्हाला ब्लाऊज पीस दाखवते आणि हा त्याचा ब्लाऊज पीस आहे.
ब्लाऊज पीस आणि साडी एकच कलरमध्ये आहे, पण छान आहे. त्याचा ब्लाऊज जरा वेगळा आहे थोडाफार. आणि ही साडी मला मला आवडली ही साडी, म्हणून मी ही घेतली होती. आणि मग सरांना आवडली म्हणून ही. आणि मी आत्तापर्यंत खोलली नव्हते तुम्हाला दाखवण्यासाठी. म्हटलं अगोदर खोलली तर मग त्याची प्लेटिंग व्यवस्थित होत नाही, घडी व्यवस्थित बसत नाही आपल्याला त्यांच्यासारखी. त्यामुळं मग म्हटलं नंतरच बघावं, कारण मी दुकानात तर पाहिलं होतंच. तर अशी साडी आहे, मला खूप आवडली ही साडी. आणि नेसल्यावर तर इतकी छान वाटणार आहे ना. आता तुम्हाला फोटोत कशी दिसते काय माहिती, पण खूप छान आहे, रिच लुक देते एकदम. आणि सरांना अशा साड्या खूप आवडतात. आणि असं काही नाही, आम्ही दोघं मिळून आम्हा दोघांना म्हणजे आवडीनं घेतो साड्या, एकाच्याच पसंतीनं घेत नाही. सरांना नाही आवडली तर मी घेतच नाही. आणि ही तर सरांनी आवडली म्हणून त्यांनी घेतली. मला काही दोन साड्या घ्यायच्या नव्हत्या, पण त्यांचे पसंत म्हणून ही एक साडी त्यांनी घेतली. बघू आता वटपौर्णिमेला मी कुठली साडी घालते. आता याचे ब्लाऊज शिवायचे आहेत, पण आता ज्याचा होईल ते. आणि ब्लाऊज मी घरी स्वतः शिवते, बाहेर काही टाकत नाही. मला ब्लाऊज पण येतात शिवायला, त्यामुळं मग मी घरी शिवते. तर आता याचे ब्लाऊज शिवेल, मग बघू दोन्हीपैकी मी कुठली घालते वटपौर्णिमेला साडी. आणि अजून एक फेवरेट माझी, खूप दिवसापासून मला ही कढई घ्यायची होती. आता मी खूप वेळेस बघितली, विंडो शॉपिंग केली, पण मनासारखी मला काही मिळत नव्हती. डीमार्टला पण पाहिली. डीमार्टला मला असं होत होतं की डीमार्टला पाहिली, पण डीमार्टला असे कानावाली नव्हती, बिना कानावाली होती. मग काय होतं, सांडशी घसरते. आणि मला खूप दिवसापासून असे काय माहिती काय असेल ते, मला कानावालीच घ्यायची होती. म्हणजे असे सगळ्यांच्या पाहिल्यानंतर मला असं वाटायचं की आपल्याकडे ही एक असावी. तसं माझ्याकडं खूप कढई आहेत, तर त्याच्यातल्या काही कढया मी ठेवून दिल्या आहेत की आपण आता ॲल्युमिनियमचं जरा कमी वापर करायचा विचार करतो, त्यामुळं मग मी ते कमीत कमी त्या 3-4 तर असतील कढया माझ्याकडं, त्या मी ठेवून दिल्या. आणि आता फक्त मी 2 कढयावर 2 ते 3 कढया वापरते. पण असं वाटलं की अजून एक असावी, आणि त्या जरा छोट्या आहेत. आता बाहेरचं कुणी आलं तर जरा जास्त मोठी लागते, त्यामुळं मग मी ही कढई घेतली आहे. आणि खूप मोठी आहे, हेवी तर खूपच आहे. हिचं वजन 1.75 किलोच्या जवळपास होतं. आणि ही मला भेटली आहे 1100 रुपयाला आणि छान स्वस्तात भेटली. मी याच्या आधी चौकशी केली तर मला 1500च्या खाली कुठेच मिळाली नाही ही कढई. आणि मी खूप चौकशी करून नंतर हे मी 1500 रुपयापेक्षा कमी मिळाली म्हणून मी ही 1100 रुपयात कढई घेतली. आणि याचं लीड आणि हे पूर्ण एकच आहे, सेम आहे. आणि राजेश कंपनीचे आहे. ही भांड्याच्या दुकानातून घेतली. आणि ते काका खूप छान म्हणजे जमवून देतात. नाहीतर मी दुसरीकडं सगळे दुकानं चेक केले तर मला काही असं व्यवस्थित वाटलं नाही, पण त्या काकांनी व्यवस्थित दिलं. आता बघू मी कधी घेईल, जेव्हा जाईल तेव्हा तुम्हाला मी ते दुकान दाखवेल. ही आता याच्यात काहीतरी बनवेल मी गोड पहिल्यांदा, नक्की तुम्हाला शेअर करेल. आणि दुकानात गेलो म्हटल्यावर तेवढी तर काही शॉपिंग होणार नाही. तर मग मला काय होत होतं की मला दोन प्लास्टिकचं ट्रॉलीमध्ये ना प्लास्टिकचं कमी करायचं होतं, त्यामुळं मग कमी पडत होते म्हणून दोन डबे. आणि मग डबे कसं होत होतं की छोटे मला साखर आणि तांदूळ ठेवायसाठी थोडेसे मोठे पाहिजे होते. आता त्यांनी काकांनी सांगितले की याच्यामध्ये 4 किलो साखर बसेल. आता मला माहीत नाही हा, मी काही टाकून बघितली नाही याच्यात 4 किलो साखर बसेल का नाही, तर बघू किती बसेल ते बसेल, पण 3 किलोच्या पुढं तर बसेल. म्हणून मग मी हे 2 डबे आणले. हे मला बघ तशाने खूप आवडते, क्वालिटी पण खूप छान होती आणि त्या काकांचे जरा रेट मला थोडेसे छान वाटले, त्यामुळं मग मी ते घेऊन आले. आणि हे मी 2 आणलेत आणि सेम आणलेत, असे सेम कोण देत नाहीये, कारण याच्यातले आतले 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 आपल्याला घ्यावं लागतात. आणि ऑलरेडी माझ्याकडे 2 सेट आहेत अशा डब्यांचे, त्यामुळं मग मला सेम असले तरी चालत होते, म्हणून मग मी त्यांना सेम मागितले तर मला सेम मिळाले. कारण मला एका जागा दोन म्हणजे अशी जागा आहे की तिथे सेमच पाहिजे होते, त्यामुळं मग मी हे 2 घेतले. आणि ह्याची क्वालिटी छान आहे आणि हे घेण्याचं काही नव्हतं पण दिसले म्हणून मग मी घेतले, छान वाटले म्हणून. अजून मी एक हे पाय पुसणं घेतले असं वेलकमचं. खूप दिवसापासून मला ग्रीन घ्यायचं होतं, तर आता हा तर प्रॉपर ग्रीन मिळाला नाहीये, पण ग्रीनच्या शेडमध्ये आहे थोडंफार, म्हणून मग मला इथं टाकायचं होतं दारात, कारण ते टाकलं ना पायपुसणं ते सारखं असं चुरगळून जातं, कुठंतरी जातं, त्यामुळं मग मला हे वेलकमचं पाहिजे होतं आणि ग्रीन पाहिजे होतं, तर तेवढ्यातून ते आणले. तर आता हे डबे मला 200-200 रुपयाला मिळाले. स्वस्त मिळाले का महाग मिळाले नक्की कमेंट करून सांगा. हे 200-200 रुपयाला, कढई 1100 रुपयाला मिळाली. आणि हे पायपुसणं मी डीमार्टला बघितलं होतं तर 99ला होतं, पण तिथं जरा थोडंसं मोठं होतं आणि ग्रीन कलर काही मला डीमार्टला मिळत नव्हता, त्यामुळं मग मी ह्याला 110 का 120 रुपये दिले आहे. आणि हे साड्याबरोबरच घेतलं आहे. आणि ही एक खिसणी त्या काकाकडनंच घेतली. ह्या खिसणी घेण्याचं मागचं कारण माझ्याकडे खिसण्या भरपूर आहेत, पण काय कधी कधी कसं होतं एक एवढ्या असतात पण काहीच कामाच्या नसतात, तर तसं माझं झालं आहे. तर ही खिसणी आणली आहे, छान आहे. याच्या अगोदर मला शाळेतूनच सरांना मिळाली होती भेट, तर ती खिसणीच खूप दिवस होते अशीच होती. तर मग मी विचार केला आता दिसली आहे तर घ्यावं. आणि ही मला 100 रुपयाला मिळाले. सगळे अटॅचमेंट आहेत याच्यामध्ये, 6 प्रकारच्या आपण वापरू शकतो. छोटे मोठी असं आहे, वेपर्सचं वेगळं आहे. आणि हे आता हे मला अगोदर माहीत नव्हतं, पण आता माहीत झालं ते अननसासाठी आहे, ते वरचं काढण्यासाठी. तर कधी यूज होईल तर आहे, पण एवढं यूज होणार नाही. तर ही किसणी आहे, ह्याला पण अटॅच आहे आणि खूप असं छान आहे. आणि भांड्याच्या दुकानात कधीही भांडे घेतले ना चांगले राहतात. आपण दुसरीकडनं भांडे घेतले की त्याची एवढी क्वालिटी राहत नाही असं मला वाटतं. आणि चिरतात, काय तर होतं, मग आपण पैसे तर देणारच आहोत. आणि आपल्याला असं वाटतं की भांड्याच्या दुकानात महाग लागेल, पण उलटं आपल्याला असं वाटतं तसं. मला आधी वाटायचं डीमार्टमध्येच भांडे स्वस्त असतात, बाहेर जरा थोडे महाग असतात. पण आता मी बाहेर दुकानात बघते तर मला इतकी क्वालिटीमध्ये फरक वाटतो, छान वाटते क्वालिटी उलटं बाहेरची भांड्याच्या दुकानातली, तर ती त्यामुळे मी तिथून घेतली. आणि अजून काय मी खरेदी केले, हां हे एक आहे, मुलांचे साबण आणले आहेत त्याच्यात. तर हा SBLचा साबण आहे. तुमच्या घरात असेल ना तर तुम्ही ह्या SBLचा साबणच वापरा, कारण SBLच्या साबणाचं काय आहे माहिती आहे का की केमिकल कमी आहे. याचं आपण टेस्ट केली तरी ह्याचा pH चांगला आहे. आणि मूळ म्हणजे हे मला माहीत नव्हतं, माझा भाऊ BHMS आहे, तो प्रत्येक वेळेस सांगतो की तुम्हाला होमिओपॅथिक घेतल्यावर किती चांगला आहे. त्यामुळं मग मी SBLचं वापरते. आणि लहान मुलांना शक्यतो आहे ना आपण होमिओपॅथिक औषधं दिले तर ते बेटर राहतात, कारण कसं होतं बॅक्टेरियल आपण कधी कधी सगळ्याच गोष्टी राहतात, त्यामुळं मग होमिओपॅथिक थोडेफार औषधं आम्ही त्याने पूर्ण मला सेट दिला आहे. एवढा मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये येणाऱ्या एखाद्या व्हिडिओमध्ये दाखवेल की माझ्याकडे किती औषधं आहे. आता ते औषधं डॉक्टरच्या सल्ल्यानुसारच घ्यावं लागतात, पण आता आम्हाला काही झालं तर आम्ही त्याला फोन करतो की असं असं झालंय, कुठलं औषध घेऊ, मग तो आम्हाला सजेस्ट करतो, त्यानुसार आम्ही औषध घेतो. पण लहान मुलं असले ना होमिओपॅथिक थोडंसं मला चांगलं वाटतं. काही काही आजार तर होमिओपॅथिकनेच व्यवस्थित झाले आहेत, त्यामुळं विश्वास ठेवण्याचं म्हणलं तर आता होमिओपॅथिक आणि आयुर्वेदिक पण चांगलं आहे, पण होमिओपॅथिकचे रिझल्ट जरा थोडेसे लवकर येतात आयुर्वेदिकच्या मानाने, त्यामुळं. आणि आता आपल्याला आहे ना रिझल्ट खूप लवकर पाहिजे असतात. तर अशी आहे माझी शॉपिंग आजची. तर कशी वाटली शॉपिंग नक्की कमेंट करून सांगा. आवडली तर लाईक, आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया नवीन दिवशी नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून आभार.